मुंडा आपण जोडल्यानंतर, बाही जोडल्यानंतर ना फिटिंग वर खाली येते, त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. फिटिंग वर खाली काय येते त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला. आधी ब्लाऊज गडबड करून शिवायचा नाही, ब्लाऊज सावकाश जितका शिवाल तितका तुम्हाला ब्लाऊज बरोबर येणार आहे. त्यासाठी आपण ब्लाऊजची शोल्डर जोडून घेतली की ब्लाऊज मापून घ्यायचा, दोन्ही साईड बरोबर आहे का, किंवा शोल्डर जोडायच्या आधी तरी मापून घ्यायचं, कारण हा पुढचा भाग आपण खेचूनच लावतो आणि मागचा भाग हे खेचूनच घेतो आपण फिटिंगच्या वेळेस. तेव्हा हा भाग बरोबर आहे का बघायचा मुंड्याचा एकसारखा दोन्ही साईडून. आणि बाही पण आपली एका एक ठेवून बघून घ्यायची बरोबर आहे का. हे बघा, बाहीचा जोड बरोबर आहे का बघून घ्यायचा, तेव्हाच आपण बाही जोडून घ्यायची. आणि मेन सेंटरला इथं कट करून घ्यायचं सेंटरला, म्हणजे बाही आपली बरोबर बसते आणि फिटिंग पण व्यवस्थित येते, फिटिंगची साईड वर खाली होत नाही. हे व्हिडिओ कट करू. हा बाहीचा सेंटर आहे, शोल्डरकडे बरोबर लागला पाहिजे, आधी जोडून घ्यायचा. आणि मग बाही थोडीशी खेचत खेचत नॉर्मली खेचायची, जास्त पण नाही. तिचा शेप असा गोल राऊंड फिरवत फिरवत घ्यायचं, म्हणजे आपली जितकी वाढती बाही असली तर ती बाहेर निघून जाते. मी डबल शिलाई मारून घेतलेली. हे बघा, असं फिनिशिंग आलेलं आहे ब्लाऊजला. आता हा शोल्डरचा भाग आणि बाहीचा भाग जुळवून घ्यायचा आपल्याला. कमी जास्त आला तर तो सोडून द्यायचा बाहेरची बाहेरच. अगदी थोड्याशा अंतरावर शिलाई मारून घ्यायची, कारण आपल्याला फोल्ड करायचा आहे. मुंड्याकडे थांबवायची सुई. अशी सरळ शिलाई आली पाहिजे. मुंड्यात पण आपला बरोबर बसतो आणि फिटिंगला पण बरोबर येतो. आता उलट्या बाजूने शिलाई मारून घ्यायची. ब्लाऊज जोडायच्या आधी तुम्ही कन्फर्म करून घ्यायचे मागचा पुढचा भाग आपला बरोबर आहे का, शोल्डर जोडले की. आणि बाही पण कधी मिस्टेक होती कटिंग करताना, कमी जास्त होती, त्यामुळे चेक करूनच लावायचे.
मुंड्यात थांबायचंच आहे, शिलाई जवळ थांबायचंच. हे बघा, अशी शिलाई मारून घ्यायची. तुम्ही व्यवस्थित आणि वेळ काढून ब्लाऊजला व्यवस्थित बघितलं, मुंडा बाहीची जोड बरोबर आहे का, तर तुमचा ब्लाऊज कमी जास्त होणार नाही आणि एकदम छान अशी फिटिंग येईल आणि एकदम सरळ फिटिंग येईल. जितका ब्लाऊज सरळ आहे तितका बसायला पण फुगे बिगे येत नाही. बघा.